सर, रात्री नागेवाडी परिसरामध्ये काय गोळीबाराची घटना घडली, काय घटना घडली? आपण स्थळ पाहणी सुद्धा केली.
अ, नागेवाडी येथे मध्ये अ, येथील एक शेख इम्रान शेख इजाज यांच्यावर उपचार चालू आहे छत्रपती संभाजीनगर येथे. तिथं ते जबाब घेण्यासाठी पी एस I Chandan यांचे गेलेले आहेत. त्यांच्या जबाबामध्ये कळवलेलं आहे की ते अ, नागेवाडी येथून त्यांच्या घराकडे येत असताना अ, छत्रपती संभाजीनगर कडे जाणाऱ्या जालन्याकडून जाणाऱ्या रोडवर त्यांच्यावर तीन अज्ञात इसमांनी रस्ता अडवून त्यांना त्यांच्याकडचे पंच्याण्णव हजार रुपये घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना छातीमध्ये जखम झालेली आहे. ती जखम एक्झॅक्टली कशाची आहे हे अजून अ, माहिती करणं अ, चालू आहे आणि त्या माहिती झाल्यावर ती जखम क कोणत्या हत्याराने झाली किंवा कशाने झालेली आहे ह्यानंतर पुढील तपासामध्ये निष्पन्न झाल्यावर माहिती कळून येईल. ते अज्ञात आरोपीचा शोध घेणं चालू आहे. अ, स्पॉटची पाहणी केली, स्पॉटवर आतापर्यंत कोणतेही गुन्हा झालेला नाही. तो अ, फिर्यादी हे छत्रपती संभाजीनगर येथे असल्यामुळे ते आपल्याला स्पॉट निश्चित अजून कळत नाही आहे कोणता आहे तो.